नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील तासगाव इथल्या श्री गणेश तरुण मंडळाच्या पर्यावरणस्नेही गणपती मूर्तीचे आगमन झाले. या आगमन मिरवणुकीत मंडळाने शेकडो बालवारकऱ्यांची टाळ मृदुंगाच्या तालावर हरिनामाचा गजर करणारी दिंडी अवतरल्याने नादब्रह्माने भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. गावातील प्रमुख मार्गावरून चाललेल्या डॉल्बीच्या थरांच्या दणदणाटाला फाटा देणारी वेगळी व पर्यावरणस्नेही आगमन मिरवणूक परिसराचे लक्ष वेधून घेत होती. करवीर तालुक्यातील खुपिरे इथल्या वारकरी विद्यापीठाच्या शेकडो बालवारकऱ्यांनी यावेळी केलेला टाळमृदुंगाचा गजर आणि त्यावर धरलेला ठेका यामुळे संपूर्ण परिसरात एक अनोखे भक्तिमय वातावरण निर्माण होऊन सर्वत्र एकच नादब्रह्म निर्माण झाला होता. टाळमृदुंगाच्या या आवाजातील सूर, लय, सोबतीला अधूनमधून होणारा हरिनामाचा गजर यामुळे या मिरवणुकीला गावकऱ्यांनी एकच गर्दी केली होती. तर गावात सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झाले. डॉल्बीचे थरावर थर लावून कर्णकर्कश आवाजात मिरवणूक काढून आरोग्याच्या समस्या निर्माण करण्यापेक्षा गणेशोत्सव मंडळाने छान पर्यावरणस्नेही उपक्रम राबविला असल्याबद्दल नागरिकांमधून सकारात्मक प्रतिक्रिया येत होत्या. तंटामुक्त गाव समितीचे अध्यक्ष भानुदास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेले हे मंडळ प्रतिवर्षी पर्यावरणस्नेही गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करते. दरम्यान इथल्या राजे ग्रुपने शिवस्तुती करणारे अघोरी पथक तर शिवाजीराजे मित्रमंडळाने कर्नाटकी यक्षगान प्रकारातील कांतारा नृत्य पथक गणरायाच्या आगमन मिरवणुकीत उतरवत सर्वांचे लक्ष वेधून घेतले.